मूळ पावरस ज्यावेळी जुना पावरस आहे, मोहितेंचा पावरस चालू झाल्यानंतर जुना पावरस जो एम एस सी बीचा होता तो बंद केला. असाच रेडियल गेट बसवल्यानंतर जे शाहू महाराजांचं जे आस हे आहे राधानगरी धरणाचं म्हणजे अस्तित्व आहे, जे सात गेट म्हणजे ज्याच्यावर म्हणजे ज भारतामध्ये आता एकमेव फक्त चालू असणारे तेवढेच गेट आहेत, सात गेट. हे अस्तित्व, इतिहास, याच्या मागचा जे शाहू महाराजांचा इतिहास असेल किंवा जगविख्यात विश्वेश्वरय्या यांनी जे टेक्निकली जे त्यावेळच्या यानं विचार केलेला आहे, मूळ ऐतिहासिक ठेवा हा पुसला जाणार आहे. रेडियल गेट हे वापरल्यानंतर जसं पावरस बंद केलं जुनं, तसंच हा सात गेटचं हे बंद होणार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.